झी मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका प्रेक्षकांच्या आवडत्या मालिकेपैकी एक आहे. मालिकेत आलेल्या आजवरच्या प्रत्येक ट्विस्टने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. सध्या मालिकेत खूप मोठा ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळतंय. मालिकेत अहिल्यादेवी किर्लोस्करांची थोरली सून आणण्यासाठी धडपडताना दिसतायत. अशातच आदित्य लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. अहिल्यादेवींनी आदित्यसाठी बायकोची निवड केली आहे आणि अखेर साखरपुड्याचा तो दिवस आलाय. आदित्य साजिरीच्या हातात अंगठी घालतानाचा एक प्रोमो समोर आलाय. यावेळी साखरपुड्याच्या मंडपात सयाजी म्हणजेच अहिल्यादेवीच्या भावाची एंट्री होते. ते आदित्यला साजिरीच्या हातात अंगठी घालण्यापासून रोखतात. तुझ्या मनात नेमकं काय आहे हे सत्य तू अहिल्याला सांगितलं पाहिजेस असं म्हणत ते आदित्यला सावध करतात. हीच योग्य वेळ आहे असा सल्ला सयाजी त्याला देतात. यानंतर बावरलेला आदित्य कसलाही विचार न करता पारूचा हात धरतो आणि दोघंही अहिल्यासमोर उभे राहतात. आदित्य आणि पारूला समोर पाहून अहिल्यालाही मोठा धक्का बसतो. आदित्य मन घट्ट करून म्हणतो, आई, माझं पारूवर प्रेम आहे, आमचं लग्न झालंय. पारू गेली कित्येक महिने आदित्यच्या नावाचं मंगळसूत्र घालत असते, ते सुद्धा ती अहिल्याला दाखवते. हे सगळं पाहून अहिल्या प्रचंड संतापते आणि म्हणते, आदित्य, या अहिल्यादेवीच्या आयुष्यात खोट्याला जागा नाही, मग तो माझा मुलगा असला तरीही नाही. अहिल्याच्या रौद्र रूपाचा आता अंत होतो. अहिल्या आदित्य पारूचा हात धरून दोघांनाही घराबाहेर काढते. आता पारू व आदित्य कुठे राहणार, त्यांचं प्रेम अहिल्याचं मन जिंकणार का, हे पाहण्यासाठी आणि मालिकेच्या अशाच काही खास अपडेटसाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.